नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश गाडी devgadchadadu आपल्या मालवणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, रेनकोट घालून इलय मी सड्यावरती होय. गावात पाऊस भरपूर असा, मळ्यात हौर पण भरलो असा. तर नंतर तुमका दाखवतोय, याच्यानंतरचो व्हिडिओ होत. तर मित्रांनो, सड्यावर असं आहे आणि सड्या सड्यावरती रान बघा कसा वाढला असा पावसाळ्यात. या पणग्या असा हे बघा. तर सड्यावर इलाव तवशी आणि चिबूड घातलेले ते बघूसाठी. हल्ली कोण इलेला नव्हता सड्यावरती बघूक. तर किती धरले ते तुमका आता या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की दाखवतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मंडळींनो, गावाकडे पावसाळ्याचं वातावरण एकदम बेकार असा, म्हणजे भरपूर लागता असो पाऊस. आणि आपल्या मळ्यात हौर भरलेलो असा जाम. आणि ह्यो का आता सो बारीक बारीक गळता असा, हे ढगाळ वातावरण असा आहे बघा. आणि आपण आहे इलाव सड्यावर. तर बघूया आज किती तवशी आणि चिबूड दिसतात आणि मोठे झाले असत आणि खावच्या लायकीचे असत ते बघूया. चला तर मग माझ्यासोबत आता पणग्या येईल असा. बघता रानात हे तवशीने चिबूड घातलेले आहेत ते. काटियन बघू खया, नाहीतर किडव किरडवा असतील भुतूर. तर तळ्यावर नाही इला होय, पिशव ठेवला आता स्वतः कितपत धरले असत ते. ह्यो एक हया भोपळो असं भोपळो. पुढे बघूया. रान पण बेकार असा वाढलेला असा, चार झाली असा. कोणाचे बैल बिल, आमचे पहिले बैल होते तेव्हा आम्ही चरवाक हाणायचे इकडे. आता बैल विकून टाकल्यानंतर आता रान असाच असं वाढलेला असता, म्हणजे नंतर ग्रास कटरने कापून टाकतो आम्ही, असं काही विषय नाही आहे. आणि हे असत आमचे काजी, हे बघा, हे गोंडे घातलेले असत. आणि ही भोपळ्याची वेल, हे गोंडे असत हे बघा. अजून फुलं इली नाही आहेत, बारीकसे कळे येतात हे बघा. तर बघूया आज आपले भोपळे, भोपळे आणि चिबूड भेटतात काय शोधू होयत. अरे काटियान असा करायचा जेणेकरून किरडू बिरडू असला तर दिसा शकता, नाही तर ह्याच्यात दिसून दिसणार नाही अजिबात. वैतरच हा.
मंडळींनो, हय आमका चिबूड दिसलो ह्यो बघा. ह्यो कधी फुटलो पिकवान. हो बघा, ह्यो गावला नाही आमका सड्यावरती, त्यामुळे तो फुटान त्याची माती झाली चांगल्या चिबुडाची. अजून रापान बघू खंय खंय नाही खंय होत ते, नाही तर ते पण फुकट जायचे. खा खाला असता तो पण नाहीसो झालो. आ हो, हय खंय उतो ना गो झाडावरचो. हो बो बारको हा, बारको ह्यो बघा, हय एक बारको हा. तो तर पुढच्या हप्त्यापर्यंत चतुर्थीपर्यंत झालो बस झालो. आता झाले, आता दहा एक दिवस उरले आहेत चतुर्थीक, तोपर्यंत होतलो तो चांगलोसो. हे बघा फुला पडली हो ती बघा,
नदी पडवळ दाखवलं.
नाही दाखवतोय.
काढते नाही.
तर मित्रांनो या असा पडवळ हा बघा, आणि थंय बारकी दोन असत पुढे, आणि या असा दोडकिया बघा, या दोडकिया याकाच धरला पावसाळ्यात घातलेला आम्ही. तुळशी घातलेली ती काय तुळशी इली नाही होत जास्त पावसामुळे, कुजल्यासारख्या होता त्या.
चांगलं आधी
हे चांगलं चिबूड आधी कुसलो म्हणजे ह्या झालो तो पिकॉन, खावच्या लायकीचो पण नाही आता, बेकार कंडिशन.
कोणाक कोण आम्ही
नो हो बघ, हा एक चिबूड असा, हो बघा,
ही ह्याच्यात होय.
जास्त नाही आहेत, तीन चार चिबूड दिसले होत आणि एक भोपळो, जास्त धरलेच नाही होत. पण चारो भरपूर मरणाचो वा-, वाढलो असा, काय तुडदावून शान करून टाकला त्याचा, नाचान नाचान सगळीकडे. परत आपल्या चिबूड दिसलोय बघा, बारकोसोचा, हो बघा.
गावलो त्याची गावलो एकदा.
चिबूड आणि पडवळ काढला, नाहीतर हयच असा या चिबडाचो कसो थापो जालो पिकॉन, हो बघा, तसा होयत म्हणून ह्यो काढल्या ना पणग्या ना. आता घरात घेऊन जाता. पाऊस पण येता ह्यो बघा, मोबाईलात सगळं पाणी पडला पावसाचा. या साईडला पप्पानी बेतल्या या, या बा-, बाकीचा बेतूचा रावला. पाऊस आता असं जोर करता, आता घरात जाता.
मंडळींनो, आता आम्ही घरात चाललो असा. तर आज आपण काढला चिबूड आणि पडवळ काढलेला असा. तर ह्यो आणि दोडक्या काढला असा. तर ह्यो आजचो व्हिडिओ छोटो काय होईना, आजचो व्हिडिओ थोडो छोटो अं, झालो असा. तर ह्यो आजचो व्हिडिओ कसो झालो माका कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन नवीन व्हिडिओत. Tata, bye bye.